विमानतळावर एक सफाई कर्मचारी साफसफाई करत होता. त्याने पाहिले की एक वृद्ध महिला बऱ्याच वेळेपासून एकाच जागेवर बसलेली होती आणि ती पुन्हा पुन्हा आत डोकावून पाहत होती. ती वृद्ध महिला त्या ठिकाणी बऱ्याच वेळापासून बसलेली होती, पण अजूनही तिला न्यायला कोणी आले नव्हते आणि कर्मचाऱ्यांनी तिच्यासोबत कोणाला पाहिलेही नव्हते. त्या कर्मचाऱ्याने सकाळी आल्यापासून त्या महिलेला एकाच जागेवर बसलेले पाहिले होते. त्याचे नाव अजय होते. आता त्याची जेवणाची वेळ झाली होती, तरीही ती वृद्ध महिला तेथे बसून विमानतळाच्या आतच पाहत होती, जणू ती कोणाची वाटच पाहत होती. त्या वृद्ध महिलेला अशा अवस्थेत पाहून त्या कर्मचाऱ्याला तिची खूप दया आली. तो तिच्याजवळ गेला आणि त्या महिलेला म्हणाला, तुम्ही कुणाची वाट पाहत आहात का? कोणी तुम्हाला घ्यायला येणार आहे का? अजयने हा प्रश्न विचारल्यावर ती वृद्ध महिला म्हणाली, बेटा, माझा मुलगा दीपक आत गेला आहे, पण का कोण जाणे त्याला एवढा उशीर का होत आहे? तू आत जाऊन तपास करू शकतोस का? कारण मी त्याच्यासोबतच इथे आलेली आहे. तो मला त्याच्यासोबत मुंबईला घेऊन जाणार आहे. तुला जर शक्य असेल तर माझा निरोप दे. मला माहीत नाही त्याला एवढा उशीर का लागत आहे. कदाचित तो येत असेल. त्यावर अजय म्हणाला, आई, तुमचा मुलगा येईल तेव्हा तुम्ही त्याच्यासोबत जा, पण आता जर तुम्हाला भूक लागली असेल तर मी तुमच्यासाठी काही आणू का? त्या वृद्ध महिलेने अजयला हात जोडून म्हटले, नको बाळा, मला भूक नाही. मी तुझी खूप आभारी आहे की तू मला जेवणासाठी विचारले, परंतु तू काही काळजी करू नकोस. माझा मुलगा येतच असेल. मी जर त्याला येथे भेटली नाही तर त्याला माझी काळजी वाटेल, त्यामुळे मी इथून कुठेही जाणार नाही. अजयला हे कळून चुकले होते की त्या महिलेचा मुलगा पुन्हा कधीच परत येणार नाही. अजय त्या महिलेला म्हणाला, आई, वाईट वाटून घेऊ नकोस, पण येथे दर 2 दिवसात कोणी ना कोणी असे भेटतातच की ज्यांना त्यांचे सून मूल येथे सोडून निघून जातात. इथेच नाही तर कधी रस्त्यावर, कधी मंदिरात वृद्ध लोकांना त्यांचे मुली सोडून जातात. त्यावर ती वृद्ध महिला थोडी नाराज होऊन म्हणाली, नाही बेटा, तू असं का म्हणतोस? तू माझ्या मुलाला ओळखत नाहीस तर असं कसं बोलू शकतो की माझा मुलगा मला सोडून गेला आहे? जर तुला माझी खरंच मदत करायची असेल तर एकच कर की आत जाऊन माझ्या मुलाचा तपास घे. त्यावर अजय आत गेला आणि परत येऊन म्हणाला, आई, मी बोललो होतो ना तुम्हाला की आत तुमचा मुलगा नाही. हे ऐकून ती वृद्ध महिला थोडी नाराज झाली व स्वतःला समजावत ती म्हणाली, ठीक आहे, असेही असू शकते की त्याला काही महत्त्वाचे काम आले असेल, तो थोड्या वेळात परत येईल. आता अजय सुद्धा त्याच्या कामात मग्न झाला होता. बघता बघता संध्याकाळ झाली आणि आता अजयची घरी जाण्याची वेळ झाली होती.
अंधार झाला होता. विमानतळावरील सर्व लाईटही चालू होत झाले होते आणि उष्णताही कमी झाली होती. संध्याकाळच्या वेळी वातावरणात गारवा आला होता. बिचारी ती वृद्ध महिला थंडीमुळे स्वतःच्या पदराने आपलं अंग झाकत होती. ती थंडीने थरथर कापत होती. अजय एक चांगला माणूस होता. तो त्या वृद्ध महिलेजवळ येऊन म्हणाला, आई, तुझं नाव गाव तुला माहीत आहे ना? ती वृद्ध महिला म्हणाली, बाळा, माझं नाव अनुसुया आहे आणि मी माझ्या मुलासोबत इथे आली होती. तो काही दिवसांपूर्वीच मला गावातून शहरात घेऊन आला होता. मोठमोठ्या शहरात त्याची बदली होत असते, त्यामुळे तो मला त्या ठिकाणी घेऊन जात असतो आणि मी आता येथे त्याचीच वाट पाहत आहे. परंतु काय झाले कुणास ठाऊक, तो काही बाहेर येत नाही. अजय त्यांच्यावर कोणतीही जबरदस्ती न करता त्यांना नम्रपणे म्हणाला, आई, तुम्ही माझ्या घरी येऊ शकता. माझा एक छोटासा परिवार आहे, पत्नी आणि 2 मुले आहेत. त्यावर ती महिला म्हणाली, नको बाळा, माझा मुलगा मला शोधत शोधत इथे येईल आणि मी जर त्याला भेटली नाही तर त्याला माझी खूप काळजी वाटेल. बेटा, तू जा तुझ्या घरी, मी ठीक आहे. अजयने त्या महिलेच्या अंगावर शाल पांघरून दिली आणि तिला म्हणाला, आई, तू मला जर आता बेटा म्हणतच आहेस तर मी माझ्या जोडीदाराला सांगून जातो त्याला तुझी काळजी घ्यायला. तुला कोणत्या गोष्टीची आवश्यकता असेल तर तू त्याला सांग. थंडी खूप आहे, तुझी तब्येत खराब होऊ शकते. त्यावर अनुसयाने ती शाल पांघरली आणि एका ठिकाणी जाऊन बसली. तिने अजयला खूप सारे आशीर्वाद दिले. आता अजयलाही खूप उशीर होत होता. शेवटी तो त्याच्या घरी जायला निघाला आणि घरी गेल्यावर त्याने सगळी हकीकत त्याच्या बायकोला सांगितली. आणि इकडे ती वृद्ध महिला उपाशी बसलेली होती आणि आपल्या मुलाची वाट पाहत होती. तिने संपूर्ण रात्र आपल्या मुलाची वाट पाहण्यात घालवली आणि आता तिला खूपच काळजी वाटू लागली, कारण ती या शहरात आपल्या मुलाव्यतिरिक्त कोणालाच ओळखत नव्हती. अजयने तिला स्वतःहून मदत केली होती, पण आता तोही त्याच्या घरी गेला होता. ती बिचारी वृद्ध महिला पूर्ण रात्र थंडीत बसून राहिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा अजय त्याच्या कामावर परतला तेव्हा त्याने पाहिले की अनुसया तेथेच बसलेली होती. अजयने आल्यावर त्या महिलेची विचारपूस केली व तिला तिच्या मुलाबद्दल विचारले. अनुसया रडत रडत अजयला म्हणाली, नाही बेटा, माझा मुलगा अजूनही आला नाही. तेव्हा अजयने अनुसयाला पाणी पाजले व तिला शांत केले आणि म्हणाला, आई, मला तर कालच शंका आली होती. तुला विश्वास बसो अगर न बसो, पण तुझा मुलगा तुला कायमचा सोडून गेला आहे.
आणि तो आता पुन्हा कधीच परतणार नाही. हे ऐकून ती वृद्ध महिला जोरजोरात हुंदके देऊ लागली. तिची अवस्था पाहून अजयला तिची खूप दया येत होती. तो शांत झाला आणि विचार करू लागला, ही वृद्ध महिला तिच्या नातेवाईकांकडे किंवा परगावी परत जाईल. एवढे बोलून अजय आपल्या कामासाठी परत निघून गेला आणि अनुसया तेथेच रडत होती. ती अचानक बाकावरून खाली कोसळली आणि तिथे गर्दी जमा झाली. सगळे लोक येऊन तिला पाहू लागले. अजयही धावून आला आणि विमानतळावरील अन्य कर्मचारीही धावत आले. तेव्हा अजयने पाहिले अनुसया जमिनीवर कोसळली आहे. तेव्हा त्याने तिला उचलून बाकावर झोपवले. तेवढ्यात तिथे काही कर्मचारी एका डॉक्टरला घेऊन आले आणि डॉक्टरने सांगितले, ती महिला खूप कमजोर झाली आहे म्हणून ती बेशुद्ध झाली आहे. तिच्या तोंडावर पाणी मारून त्यांनी तिला शुद्धीवर आणले आणि सगळे लोक आपापल्या कामावर परतले. अजयने त्या महिलेला विचारले, आई, तू बेशुद्ध कशी पडलीस? डॉक्टर म्हणाले की ती खूप कमजोर झाली आहे. तिने कालपासून काहीच खाल्लेले नाही. ती महिला मान हलवत अजयला म्हणाली, मी माझ्या मुलाच्या भरवशावर इथे बसली आहे. मला हे माहीत नव्हते की तो मला असे एकटे सोडून निघून जाईल. माझ्याकडे एक रुपयाही शिल्लक नाही जेणेकरून मी काही विकत घेऊन खाऊ शकेन. हे ऐकून अजयला अनुसयावर जास्तच दया येत होती. अजय त्या महिलेला म्हणाला, आई, तू माझ्यासोबत चल आणि काहीतरी खाऊन घे. अजय अनुसयाला घेऊन एका हॉटेलमध्ये गेला आणि तिच्यासाठी त्याने जेवण मागवले. अजय त्या महिलेकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता की तिथे केव्हापासून बसली आहे. त्यानंतर अजय तिला म्हणाला, आई, आता तुला हे माहीतच झाले आहे की तुझा मुलगा तुला सोडून गेला आहे, तर तू तुझ्या घरी परत का जात नाहीस? त्यावर अनुसया म्हणाली, मी आता कुठे जाऊ? त्यावर अजय चकित होऊन म्हणाला, म्हणजे काय? त्यावर अनुसया म्हणाली, परदेशात जाण्याआधी दीपक जेव्हा मला गावी घ्यायला आला होता तेव्हा तो मला म्हणाला की आई, आता मी तुला कायमचाच घेऊन जाणार आहे, त्यामुळे आता आपण गावी परतणार नाही, म्हणून आपण हे घर विकून टाकूया. आता माझ्याकडे रस्त्यावर राहण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उरलेला नाही. असं सांगता सांगता अनुसया ढसढसा रडू लागली. अनुसयाची अशी अवस्था पाहून अजयला खूपच वाईट वाटलं. पण तो काय करू शकणार होता? तो स्वतःच एक छोटीशी नोकरी करून आपला परिवार सांभाळत होता, म्हणून तो काहीच बोलू शकला नाही. अजयने अनुसयाला शांत केले आणि जेवणाचे बिल देऊन तो तिथून निघून गेला.
संध्याकाळी जेव्हा तो आपले काम उरकून घरी जायला निघाला तेव्हा त्याने पाहिले की एक वृद्ध महिला विमानतळाच्या बाहेर एका बाकावर बसली होती आणि काही कुत्रे तिच्या अंगावर भुंकत होती. ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. ती वृद्ध महिला घाबरत घाबरत त्या कुत्र्यांना पळवण्याचा प्रयत्न करत होती व कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजाने तेथील आजूबाजूचे सर्वच कुत्रेही तिथे जमा झाले होते व तेही तिला भुंकू लागले होते. ती हळूहळू मागच्या पावलांनी सरकत होती. तेव्हाच स्ट्रीट लाईटच्या उजेडात अजयला त्या महिलेचा चेहरा दिसला. तर ती दुसरी तिसरी कोणी नसून अनुसया होती. अनुसयाला पाहून अजयला राहवले नाही. त्याने त्या कुत्र्यांना पळवले आणि अनुसयाला एका जागेवर व्यवस्थित बसवले. बाजूला जाऊन त्याने त्याच्या पत्नीला फोन केला आणि तिला त्याने आज घडलेली सर्व हकीकत सांगितली व तो म्हणाला, मीना, पैशाअभावी मी माझ्या आईला तर वाचवू शकलो नाही, पण या आईसोबत जर काही वाईट घडलं तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकणार नाही. जास्तच काही नाही, पण दोन वेळचं जेवण तरी आपण त्यांना देऊ शकतो आणि त्या व्यतिरिक्त म्हाताऱ्या माणसाला लागतं तरी काय? जर तुझी इच्छा असेल तर मी त्या आईला घरी घेऊन येऊ का? त्यावर मीना म्हणाली, काही हरकत नाही, जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर घेऊन या. आपल्याकडून होईल तेवढी मदत करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. हे ऐकून अजयला खूप आनंद झाला आणि अनुसयाला घेऊन तो आपल्या घरी गेला. अजयचं घर खूप छोटं होतं. त्यात तो आपली पत्नी आणि मुलांसोबत राहत होता. अनुसयाने जेव्हा ते घर पाहिले तेव्हा ती त्याला म्हणाली, माझ्यामुळे तुम्ही उगाच त्रास करून घेऊ नका. तुम्ही माझी काळजी करू नका, मी माझं बघून घेईन. त्यावर अजय म्हणाला, नाही आई, तुम्ही माझ्या घरात आल्यावर कोणताच त्रास होणार नाही, उलट आम्हाला खूप आनंद होईल. हो ना ग मीना? त्यावर मीना खुश होऊन म्हणाली, हो आई, ते अगदी बरोबर सांगत आहेत. तुमच्या येण्याने आम्हाला काहीच त्रास नाही. आणि तुम्हीच तर म्हणालात ना की नशिबात जे असतं तेच होतं. तुमच्या नशिबात हेच असणार की तुम्ही आमच्याकडे येऊन राहाल. आई, आता हे घर तुमचं आहे असंच समजा. मीनाने त्या वृद्ध महिलेचा हात पकडला आणि तिला आपल्या घरात आणले. तिला बसायला पाट दिले आणि ती पाणी घ्यायला गेली आणि थोड्या वेळात ते सर्वजण एका परिवारासारखे एकत्र जेवायला बसले. पण अनुसया तरीही थोडी अस्वस्थ वाटत होती. अनुसया सर्वांसोबत जेवायला बसली. मीना अनुसयाला म्हणाली, आई, आमच्या घरात थोडी जागा कमी आहे, पण तुमच्यासाठी आमच्या मनात खूप मोठी जागा आहे. आम्हाला तुमच्या मुलांसारखंच समजा. तुम्हीही आजपासून या घराच्या एक सदस्य आहात. तुम्हाला कोणतीही गरज वाटली तर तुम्ही बिनधास्तपणे मला सांगा.
हे ऐकून अनुसयाच्या डोळ्यात पाणी आले. तिने मीनाच्या डोक्यावर हात ठेवत तिला आशीर्वाद दिला आणि म्हणाली की सदा खुश राहा बेटा. या वयात मला माझ्या सख्ख्या मुलाने नाकारले, पण एवढ्या वाईट परिस्थितीत तुम्ही दोघांनी माझी साथ दिली. आजपासून तुम्हीच माझे सून आणि मुलगा आहेत. त्या महिलेचे अश्रू पुसत मीना त्यांना म्हणाली, बस आई, आता जेवण करून घ्या. सगळ्यांनी जेवण केले आणि त्यानंतर सर्वजण झोपून गेले. सकाळी उठून अजय त्याच्या रोजच्या कामावर निघून गेला आणि मुलंही शाळेत निघून गेली. घरात फक्त अनुसया आणि मीना या दोघीच होत्या. त्यांचा पूर्ण दिवस गप्पा मारण्यात गेला. मीनाने अनुसयाला आपल्या घराबद्दल सर्व काही सांगितले आणि तसेच अनुसयानेही आपल्या मुलाबद्दल सर्व काही मीनाला सांगितले. हे सगळे ऐकल्यावर मीनाने आश्चर्याने आपल्या तोंडावर दोन्ही हात ठेवले. मीना म्हणाली, आई, तुमचा मुलगा किती वाईट माणूस आहे. कोणी आपल्या आईसोबत असं करतं का? ते दोन्ही तुमचं दुःख आता नाही समजू शकणार. जेव्हा ते म्हातारी होतील व त्यांच्यासोबत असा प्रसंग घडेल तेव्हा त्यांना तुमची जाणीव होईल. त्यावर अनुसया मीनाला म्हणाली, बेटा, जरी तुमच्या घरात खूप कमी जागा असेल पण तुमच्या मनात खूप मोठी जागा आहे. देव तुमचं भलं करो. सायंकाळी जेव्हा अजय घरी परतला तेव्हा सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केले आणि भरपूर गप्पा मारल्या. आता अनुसया हळूहळू सर्व विसरली. दिवसाआड दिवस जात होते. आता अनुसया घरच्या प्रत्येक कामात सहभाग घेत होती. त्यामुळे मीनाही निश्चिंत झाली होती. मुलांवर लक्ष ठेवणे, बाजारातून भाजीपाला आणणे अशी अनेक किरकोळ कामे ती करत होती. त्यामुळे मीना खूप खुश होती. ती नेहमी म्हणत असे की आमच्या घरात एखाद्या मोठ्या व्यक्तीची खूप कमी भासते, जी कमी आता अनुसयाने पूर्ण केली होती. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाचं खोड महत्त्वाचं असतं, त्याप्रमाणे वृद्ध लोकही घरात महत्त्वाचे असतात. अनुसयाच्या येण्याने पूर्ण परिवार सुखाने राहत होता. अनुसयाने एकदा अजयला काहीतरी काम करण्यासाठी विचारले, पण अजयने साफ नकार दिला. तो म्हणाला, माझ्या जागी जर तुझा सख्खा मुलगा असता तर तू त्यालाही असंच म्हणाली असती का? तुझ्याकडून काम करून घेण्याइतपत वाईट दिवस नाही आले माझे. गरज भासली तर मी आणि मीना, तू फक्त मुलांवर लक्ष ठेव आणि आराम कर. आता सगळं काही ठीक आहे, तू काळजी करू नकोस. हे सगळं ऐकल्यावर अनुसया काहीच बोलू शकली नाही आणि जाऊन एका जागी बसली. हे सगळं पाहून मीना हसू लागली आणि अनुसयाला म्हणाली, मी आधीच तुम्हाला बोलले होते, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. आता ठीक आहे का?
आता तुम्हाला ऐकावेच लागणार, कारण तुमच्या मुलाने तुम्हाला सांगितले आहे. मीना हसू लागली आणि अनुसयाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, आई, तुम्ही उगाच काळजी करू नका, निश्चिंत राहा, सर्व काही व्यवस्थित होईल. एवढे बोलून मीना तिच्या कामाला निघून गेली. मीनाने नाश्ता बनवून आणला. अजय व मुले नाश्ता करून आपापल्या कामाला निघून गेली. मीनाही घरच्या कामात व्यस्त होती. अनुसया तिला म्हणाली, मीना, मी बाजारातून भाजी घेऊन येते, आणि पिशवी घेऊन ती बाजाराकडे निघाली. अनुसया बाजारातून जेव्हा परत येत होती तेव्हा हातात माईक घेऊन एक मुलगा लॉटरीचे तिकीट विकत होता. एक तिकिटाची किंमत 10 रुपये होती आणि लॉटरीची किंमत 10 करोड होती. अचानक अनुसयाच्या मनात आले आणि तिने लॉटरीचे तिकीट विकत घेतले आणि आपल्या घरी परतली. मीनाकडे भाजीची पिशवी देऊन अनुसया मीनाला म्हणाली, मी लॉटरीचे तिकीट आणले आहे, ते सांभाळून ठेव. देव जाणे कदाचित आपले नशीबही उजळू शकते. त्यावर मीना म्हणाली, आई, तुम्ही हे काय आणले आहे? हे सगळं खोटं असतं. मी आजपर्यंत कोणाची लॉटरी लागताना पाहिले नाही. ठीक आहे, तुमची इच्छा आहे म्हणून मी हे सांभाळून ठेवते, असे म्हणून मीनाने ते लॉटरीचे तिकीट आपल्या पर्समध्ये ठेवले. आता अनुसया जेव्हाही बाजारात जात असे तेव्हा एक तिकीट विकत आणत असे. महिन्याअखेरीस जेव्हा लॉटरीच्या विजेत्याची घोषणा होणार होती तेव्हा तो मुलगा अनुसयाला म्हणाला, आई, टीव्हीवर हे चॅनल चालू करून ठेवा, यावर लॉटरीच्या विजेत्याची घोषणा आज करणार आहेत आणि आपले तिकीट सांभाळून ठेवा. टीव्हीवर जो पत्ता सांगितला त्यावर आपल्याला जावे लागेल, जर तुमचा नंबर आला तर. अनुसयाने सगळे तिकीट मीनाला सांभाळण्यास दिली होती आणि आता घरी जाऊन ती सर्व तिकिटे मीनाकडून मागू लागली. ती मीनाला म्हणाली, उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उद्या लॉटरीच्या विजेत्याची घोषणा होणार आहे. अजयला याबाबतीत काहीच माहीत नव्हते. ती मीनाला म्हणाली, लॉटरी लागल्यानंतर आपण अजयला सर्व काही सांगणार आणि आपली लॉटरी नाही लागली तर आपण असे समजून घेऊ की आपले पैसे हरवले आहेत, म्हणून अजयला आता काही सांगू नको. मीनाने होकार दिला आणि अजय गेल्यानंतर त्या दोघीही टीव्ही समोर जाऊन बसल्या. मीना ते पाचही तिकीट आपल्या समोर ठेवून बसली होती. जसे जसे ते विजेता घोषित करत होते तसे तसे मीना एक एक तिकीट तपासून पाहत होती. पहिल्या विजेत्याला 10 करोड मिळणार होते, दुसऱ्या विजेत्याला 5 करोड मिळणार होते आणि तिसऱ्या विजेत्याला 50 लाख रुपयांचे बक्षीस होते. अनुसुया आणि मीना हात जोडून बसल्या होत्या आणि देवाचे नामस्मरण करत होत्या. तिसऱ्या बक्षीसपासून विजेत्याचे नाव घोषित करणे सुरू झाले. त्यानंतर दुसऱ्या विजेत्याचे नाव घोषित केले, पण दोघांमध्येही अनुसुयाचा नंबर आला नाही.
पण अजून एक अपेक्षा बाकी होती. जसाही त्यांनी पहिला विजेता घोषित केला त्या दोघीही डोक्याला हात लावून बसल्या, कारण पहिल्या नंबरचा विजेताही कोणी दुसराच होता. तिकिटाचा नंबर काही वेगळाच निघाला. मीनाने रागारागात ते तिकीट फाडून फेकून दिले. तेवढ्यातच टीव्हीवर बोलणारा अँकर म्हणाला की माफी असावी, छोटीशी चूक झाली आहे. पहिल्या नंबरच्या लॉटरीच्या तिकिटाचे नंबर काही वेगळे आहेत, आमच्याकडून सांगण्यात चूक झाली आहे. आणि त्यांनी नंबर सांगण्यास सुरुवात केली आणि जसाही त्यांनी नंबर सांगितला तशी मीना आणि अनुसुया दोघेही आश्चर्यचकित झाल्या, कारण अनुसुयाने कालचे तिकीट आणले होते तेच तिकीट पहिल्या नंबरचा विजेता ठरले होते. हे पाहून त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आनंदाच्या भरात दोघीही उड्या मारू लागल्या. तेवढ्यातच अजय घरी आला. तो आपले काही कामाचे कागद घरीच विसरला होता. ऑफिसवाले त्याच्याकडून ते कागदपत्र बऱ्याच दिवसापासून मागत होते. तो रोज विसरून जात होता, पण आज आठवणीने तो ते कागदपत्र घेण्यासाठी घरी आला होता. आई आणि पत्नीला एवढे खूप खुश बघून त्याला खूप आनंद झाला आणि आनंदाच्या भरात तो त्यांना म्हणाला, एवढे खुश होण्याचे कारण काय आहे? तेव्हा मीना त्याला म्हणाली, आता तुम्हाला ही छोटीशी नोकरी करण्याची काहीच गरज नाही, आता आपले सगळे व्यवस्थित होईल. तेव्हा अजय तिला दूर सारत म्हणाला, तू हे काय करत आहेस? अनुसुया हसत हसत त्याला म्हणाली, अरे बेटा, जर तू ऐकशील तर तुझ्याही आनंदाला सीमा उरणार नाही. तेव्हा अनुसुयाने त्याला ते लॉटरीचे तिकीट दाखवले आणि तो नंबरही दाखवला. ते पाहून अजयलाही विश्वास बसला नाही. अजय म्हणाला, खरंच आपली लॉटरी लागली आहे? त्यावर अनुसुया म्हणाली, हो बेटा, आता आपले वाईट दिवस गेले आहेत. तू आज कामातून सुट्टी घे, आपल्याला त्या लॉटरीच्या ऑफिसमध्ये जायचे आहे, जिथे आपल्याला पैसे मिळतील. अजयने ऑफिसला फोन केला आणि त्याला सुट्टी मिळाली. अनुसुयाला घेऊन अजय त्या ऑफिसमध्ये पोहोचला. प्रथम, द्वितीय आणि तृतीय लॉटरीचे विजेता तिघेही तेथे उपस्थित होते. अनुसुयाचा मुलगा मुंबईत राहत होता, पण आपल्या गावाकडची माहिती घेण्यासाठी तो बातम्या पाहत असे. जसेही टीव्हीवर त्याने आपल्या आईला पाहिले तो आश्चर्यचकित झाला आणि जेव्हा त्याला हे माहीत झाले की आपली आई 10 करोड रुपये जिंकली आहे, त्याला खूप आनंद झाला आणि तो गावी परत आला. पण त्याला आपल्या आईचा पत्ता माहीत नव्हता. त्याने विमानतळावर चौकशी केली व त्याला आपल्या आईचा पत्ता मिळाला. तो अजयच्या घरी जाऊन पोहोचला, पण तिथे कोणीच नव्हते.
आणि का राहतील? आपण एखाद्या करोडपतीला एवढ्या छोट्या घरात राहताना पाहिले आहे का? ती तर त्यांची मजबुरी होती. पण आता त्यांची परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. शेजारी विचारपूस केल्यावर अनुसुयाच्या मुलाला असे माहीत झाले की अजय आणि त्याचा परिवार एका हायफाय सोसायटीत राहायला गेले आहेत. तिथे त्यांनी स्वतःचे घर घेतले आहे. अनुसुयाचा मुलगा त्या पत्त्यावर पोहोचला आणि त्याने पाहिले की घराच्या दरवाजावर एक पहारेकरी बसला आहे व त्या पहारेकऱ्याला तो अनुसुयाविषयी विचारपूस करू लागला. तो म्हणाला, इथे माझी आई राहते, तिचे नाव अनुसुया आहे. तिला माझा निरोप द्या की तुला भेटायला तुझा मुलगा दीपक आला आहे, नाहीतर मला आत जाऊ द्या. पण पहारेकरीने त्याला बाहेरच थांबवले व म्हणाला, थांबा, मी फोन करून विचारतो. पहारेकऱ्याने अनुसुयाला फोन केला आणि म्हणाला, आई, बाहेर कोणीतरी तुम्हाला भेटण्यासाठी आले आहे व तो व्यक्ती तुमचा मुलगा दीपक आहे असे सांगत आहे व तो तुम्हाला भेटण्यासाठी आला आहे. त्यावर अनुसुया रागारागात म्हणाली, तो माझा मुलगा नाही, माझा मुलगा तर माझ्या घरात आहे, माझ्या सोबत आहे. त्याला सांगा की इथून चालता हो, माझा त्याच्याशी काहीही संबंध नाही. त्यावर पहारेकऱ्याने त्याला आत जाण्यास मनाई केली. आता दीपकला हे कळून चुकले होते की आई खूपच रागावली आहे. तो विचार करू लागला की आईला आता कसे मनवायचे. त्याला एक युक्ती सुचली. पहारेकरी वॉशरूमला गेला आणि त्याने गुपचूप घरात प्रवेश केला व जोरजोरात आई आई ओरडू लागला व म्हणाला, आई, मी आलोय, किती दिवस झाले आपण भेटलो नाही, मी तुझी खूप वाट पाहत होतो. आणि जसा की तो आईला भेटायला पुढे सरकला, अनुसुयाने त्याला धक्का दिला व अजयला आवाज दिला. अजय घरातून पळत आला व अनुसुयाला म्हणाला, काय झाले आई, तू अशी का आवाज देत आहेस, काही झाले आहे का? तेव्हा अनुसुया दीपककडे बोट दाखवत म्हणाली, या नालायकाला घराच्या बाहेर काढ, मला याचं तोंड पाहायची सुद्धा इच्छा नाही. अजयला काहीच सुचत नव्हते आणि दीपक पुन्हा अनुसुयाच्या पाया पडला आणि माफी मागू लागला. तेव्हा अजय त्याला म्हणाला की तू तो नालायक आहेस का, ज्याने आपल्या आईला विमानतळावर सोडले आणि निघून गेला. आईला सोडताना हा विचारही केला नाही की ती कुठे जाणार, कशी राहणार. तू तिला एकटे मारायला सोडून दिला होतास का? आणि आता तुला तिची आठवण आली? तू इथे का आला आहेस हे मला चांगलेच माहिती आहे, म्हणून तू ताबडतोब इथून निघून जा, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही.
त्यावर दीपकने चाकू घेऊन आपल्या हातावर ठेवला व अनुसयाला म्हणाला की आई, जर तू मला माफ केले नाहीस तर मी स्वतःचा जीव देईन. त्यावर अनुसया त्याला म्हणाली की तुझ्यासारख्या स्वार्थी मुलगा कधीच कोणासाठी मरू शकत नाही. याउलट तू दुसऱ्यांना मारायला तयार होशील. मला चांगलंच माहिती आहे की तू हे नाटक कशासाठी करत आहेस. दीपकने तो चाकू आपल्या मानेवर लावला आणि म्हणाला, आई, मी तुझाच मुलगा आहे आणि मी आता तुझ्यासोबतच राहणार. जर तू हे मान्य केले नाहीस तर मी स्वतःचा जीव घेईन आणि तुम्हाला फसवून देईन. नाहीतर मलाही तुमच्यासोबत या घरात राहू द्या, अथवा तुला मिळालेले लॉटरीचे सगळे पैसे मला दे, मी इथून निघून जाईन. जसा की अजय त्याला धक्का द्यायला पुढे आला, त्याने अजयचा हात पकडला आणि त्याच्या गळ्यावर चाकू ठेवून अनुसयाला म्हणाला, जर तू मला बक्षिसाचे पैसे दिले नाहीस तर मी याचा जीव घेईन. अनुसयाला ते पाहून ती खूप घाबरून गेली आणि त्याला म्हणाली, अजयला काही करू नकोस, तुला पाहिजे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे. मीना हे सर्व काही वरती उभी राहून पाहत होती. दीपकचे मीनावर अजिबात लक्ष नव्हते. मीनाने हळूच पोलिसांना फोन केला आणि सर्व हकीकत सांगितली. तेवढ्यात अनुसयाने मीनाला आवाज दिला व तिला म्हणाली की घरात जेवढे काही पैसे आणि दागिने असतील ते लवकर आणून दे, मला माझ्या मुलापेक्षा दुसरे काहीही प्रिय नाही. त्यावर दीपक हसू लागला आणि अनुसयाला म्हणाला, अरे वा, स्वतःच्या मुलावर एवढा राग आणि परक्या मुलावर एवढं प्रेम. त्यावर अनुसया दीपकला म्हणाली, सत्य आणि परके असे काहीही नसते. हे सगळे काही तुझ्या कर्माचे फळ आहे. तू मला रस्त्यावर सोडून निघून गेलास त्यावेळी माझ्या याच मुलाने माझी साथ दिली, माझी काळजी घेतली, तर आज मी त्याला मरायला कसे सोडू? मीनाने फोन करून पोलिसांना सर्व परिस्थिती सांगितली होती आणि थोड्याच वेळात तिथे पोलीस उपस्थित झाले. पोलिसांनी त्याला पकडले आणि त्याला तुरुंगात टाकले. पोलिसांनी दीपकला अजयला मारताना पाहिले होते म्हणून त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. अनुसया आता आपला मुलगा अजय आणि सून मीना यांच्यासोबत आनंदाने राहू लागली. कदाचित हे मीना आणि अजयच्या कर्माचे फळ असेल, कारण त्यांनी एका वृद्ध आणि असहाय्य महिलेची मदत केली होती आणि त्याच्या मोबदल्यात देवाने त्यांना एवढे मोठे फळ दिले होते. असे काही महत्त्वाचे नसते की आपले रक्ताचेच नाते आपल्याला कामी येतात. काही वेळा परकी लोकही आपल्याला मदत करतात, त्यापुढे रक्ताचे नातेही कमी पडतात. स्वार्थी व्यक्ती कधीच कोणाचा सख्खा होऊ शकत नाही, भलेही कोणी त्याचे कितीही जवळचे सख्खे असो. रसिक हो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.